नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी तीस ऑगस्ट भागामध्ये रघुनाथ सगळ्यांना सांगतो, निशीला दिवस गेले. लाली म्हणते, दादा हे तुला कुणी सांगितलं? तर तो कुणीच नाही. जेव्हा मी निशीचा हात पकडला आणि घेऊन जात होतो ना, तेव्हा हाताची नाडी बघितली, तेव्हा मला जाणवलं निशी गरोदर आहे. उमा शॉक होऊन म्हणते, तुम्हाला गाडीत का नाही सांगितलं? तर तो उमा, निशीची अवस्था बघितली ना, तिच्यासमोर कसं सांगणार होतो? लाली म्हणते, पहिली गोष्ट सुनेच्या कुशीमध्ये एवढं नातवंड घातलं, तिची किती लाडकोड करायला पाहिजे, पण हे असं कसं? बंधू म्हणतो, दादा एवढी आनंदाची बातमी, मग नीरज आणि नीरजचे घरचे गप्प कसे राहिले? शिनू म्हणतो, दादा मामा निशीला ह्या अवस्थेमध्ये सोडून नीरज बाहेर कसं जाऊ शकतो? मंजू म्हणते, तुमच्या लक्षात येतं का, ही अवस्थेमध्ये निशीने स्वतःला कोंडून घेतलं होतं, ते पण उपाशी. लाली म्हणते, दादा नीरजराव नव्हते, मग मेघनाबाईने निशीसोबत नको करायला? रात्री अपरात्री तिला काही झालं असतं म्हणजे कोण जबाबदार होतं? रघुनाथ म्हणतो, हे बघ लाली, हे सगळं शोधण्यापेक्षा आपण निशीला आधार नको का द्यायला? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं निशीच देईल. ओवी पाणी देत म्हणते, निशी हे घे, पाणी पिऊन घे, बेटर वाटेल. आता निशीला आठवतं, ती पाणी पिते आणि गोळी घ्यायला लागते. तेव्हा डॉक्टर तिच्या हातावर हात मारतात आणि म्हणतात, नको घेऊ ती टॅबलेट, तुझं बाळ पडायचं औषध येते. आता निशी पाण्याला जोरात हात मारते आणि मोठ्याने ओरडते, नकोय मला पाणी. ओवी घाबरून म्हणते, निशी काय झालं? निशी म्हणते, मला नकोय पाणी, जा तुम्ही इथून. ओवी विचारते, पण निशी सारखी ओरडत असते, नकोय मला, मी नाही घेणार, नकोय मला, तुम्ही निघून जा इथून, मी म्हणलं ना तुम्ही निघून जा इथून. आता ती सारखं सारखं तेच ओरडत असते, तुम्ही निघून जा इथून, मी नाही घेणार. आता तोंड लपवत म्हणते, मला भीती वाटते. आता ओवी खूप घाबरते. मंजू पळत येऊन म्हणते, ओवी काय झालं निशीला? तिच्या मागे सगळेच पळत येतात. ओवी म्हणते, मंजू काकी मी तिला पाणी द्यायला गेले, तिने माझा हात पुश केला आणि मी घेणार नाही ना, एकदा सांगितलं ना, असं ओरडायला लागली. काही कळत नाही आहे एक्झॅक्टली काय होतंय. आता उमा निशीला जवळ घेते आणि डोक्यावरून हात फिरवते आणि म्हणते, बाळा काय झालं, तू काहीतरी बोल ना, तू बोललाच नाही तर आम्हाला कसं कळेल? लाली म्हणते, मला असं वाटतं तिला कोणीतरी जबरदस्तीने खाऊ किंवा पिऊ घालायचा प्रयत्न केला, त्याचा पलटवार हिने असा केलाय. रघुनाथ म्हणतो, म्हणजे लाली तुला काय म्हणायचं? ती म्हणते, हां दादा, त्याशिवाय अशी निशी वागणारच नाही. अरे बघ ना, तिला कसलंच भान नाही, अजून ती त्याच भीतीखाली आहे. कांता म्हणतो, ए लाली उगाचच पोरीसमोर काहीतरी बोलू नको आ, आधीच पोरगी घाबरलेली आहे, रघुनाथ निशीकडे बघतो आणि म्हणतो, श्रीकांतराव बरोबर बोलताय तुम्ही, आपण सगळे बाहेर जाऊन बोलूया, चला. बंधू म्हणतो, लालीताई चल बाहेर. आता त्यांच्या मागे उमा आणि ओवी पण जायला लागतात. रघुनाथ म्हणतो, थांब ओवी बाळा. ओवी विचारते, काय झालं दादा? रघुनाथ म्हणतो, ओवी, निशीला काहीतरी जबरदस्त धक्का बसला हे मात्र खरं. आपल्याला घाई नाही आहे, पण तू तिला बोलतं करू शकतेस, म्हणजे तिच्या बाबतीत काय घडलं हे तू तिच्याकडनं काढून घेऊ शकतेस आणि मला खात्री आहे ती तुला सगळं सांगेल. करशील एवढं? उमा म्हणते, खरं आहे ओवी, तिला आमच्याशी बोलायला संकोच वाटत असेल. ओवी म्हणते, दादा मावशी तुम्ही अजिबात काळजी करू नका, ती सांगेल मला सगळं, मी करते सगळं काढण्याचा प्रयत्न. आपण सगळे मिळून तिला ह्यामधून बाहेर काढूया. इकडे नीरज आणि निकी दारू पीत बसलेले असतात. नीरज म्हणतो, निकी मला सांग, मी हजबंड म्हणून कुठे कमी पडलो? निकी म्हणते, अजिबात नाही, तुला असं का वाटतंय? उलट तू परफेक्ट हजबंड आहे. त्याला एवढी चढलेली असते तर तो निशीला असंच वाटतं. तिला असं वाटतं मी तिच्याकडं लक्ष देत नाही, तिला वेळ देत नाही. आता निकीला निशीचा खूप राग येतो. नीरज म्हणतो, आता तू मला सांग, मी दिवसभरात तिला किती कॉल्स केले, तिने घेतला का माझा एकही कॉल? एवढा राग आणि मी तिला सॉरी बोलायलाच कॉल करत होतो ना. अरे उचलायचा ना माझा कॉल. आता तूच सांग मी अजून काय करू, तिचा माझ्यावरचा राग कमी होईल. आता निकी त्याच्या हातातून ग्लास घेते आणि पुन्हा भरते आणि म्हणते, हे बघ नीरज, तुला माझ्या बोलण्याचं वाईट वाटेल पण I don't care, पण तू ॲक्सेप्ट कर. निकी तुझ्यासाठी कधीच आयडल पार्टनर नव्हती, अनदर नाही आहे, ती मुलगी वाईट आहे असं मला म्हणायचं नाही, पण तुझ्या आणि तिच्या लाईफस्टाईलमध्ये खूप डिफरंट आहे. ती तुला सतत कॉल करून त्रास देत असते. अरे यार नीरज, अशी कुठली बायको वागते? नीरज म्हणतो, निकी आमच्या दोघांचं एकमेकावर खूप प्रेम आहे, त्यामध्ये काय फरक पडतो? ती म्हणते, अरे असं कसा फरक पडत नाही, तिने तुझी घरी येण्याची पण वाट नाही बघितली, एक फोन पण नाही केला, तिच्या आईवडिलांना बोलवलं आणि सरळ निघून गेली. आता निकी नीरजला बरंच काही भरवते. ओवी म्हणते, निशी अगं काय झालं? इथून हसत खेळत जाणारी निशी एवढी डाऊन का झाली? तुला सिटी लाईफ आवडलं नाही का? तू तर कुठे पण मॅच होणारी आहे. निशी सांग ना, काय घडलं तिकडे? अगं तू मनमोकळं केलं ना तुला बरं वाटेल. तू घाबरली असेल ना तर लक्षात ठेव, तू आपल्या घरी आहेस आता, इथे तुला सगळेच सपोर्ट करणार, तुला इथे घाबरायची काहीच गरज नाही. आता निशी ओवीचा हात पकडते आणि स्वतःच्या पोटावर ठेवते आणि म्हणते, ओवी. ती म्हणते, निशी प्लीज बोल, काय झालं? निशी म्हणते, मी याच्यासाठी आले इकडे.
साहिल गाडीत बसायला लागतो, पण मेघना दार लावते आणि म्हणते, साहिल तू कुठे चाललास? तो म्हणतो, मेघना तू आत जा, मी गेलो ना तुला कळेल मी कुठे गेलो. ती म्हणते, अरे बघितलंस का किती वाजले, कुठे चालला ते तरी सांग. तो म्हणतो, मेघना निशीसारखी समजदार मुलगी काही न सांगता इथून निघून गेली. असं काय झालं तिला इथून जावं लागलं? आणि हे तू काय मला सांगणार नाही. आता माझ्याकडं एकच पर्याय, मी जाणार आणि निशीला विचारणार. मेघना जरा विचार कर, तिचे आईबाबा आले, तिला इथून घेऊन गेले, पण तुला काही फरक पडला नाही. मेघना म्हणते, साहिल नीरज आणि ती हॉटेलमध्ये गेले होते, घरी आले ते एकमेकाशी बोलत नव्हते. साहिल म्हणतो, नाही मेघना, मी जेवढं निशीला आणि तिच्या आईबाबांना ओळखतो ना, मी नक्की सांगू शकतो गोष्ट एवढी साधी नाही आहे. मेघना म्हणते, ठीक आहे, माझ्यावर विश्वास नाही ना, नीरजला विचार. अरे ती लहान आहे, तिला कुठे कसं वागायचं ना हे नाही कळत. अरे ती बालिश आहे म्हणून डोक्यात राग घालून इथून निघून गेली. आता साहिल आतमध्ये निघून जातो. निशी म्हणते, ओवी मी नाही जाणार तिकडे, माझ्या बाळाला धोका आहे. ती म्हणते, निशी मला नीट एक्सप्लेन करून सांग. आता निशी सांगते, मला चक्कर आली, डॉक्टर घरी आले आणि मला तपासलं. त्यांनी मला सांगितलं मी आई होणार आहे. मी त्यांना सांगितलं तुम्ही कोणालाही सांगू नका, मी सांगणार आहे. पण आईने डॉक्टरांना फोन करून सगळं वधून घेतलं. आता ती काय काय झालं, डॉक्टरांनी टॅबलेट घ्यायला मनाई केली आणि म्हणते, आई म्हणतात मी त्यांच्या फॅमिलीमध्ये अनफिट आहे. ओवी सरांचं आणि माझं लग्न त्यांना करूच द्यायचं नव्हतं. त्यांना त्यांच्या पसंतीची मुलगी सरांसाठी करायची होती, पण सरांनी ऐकलं नाही. आता माझ्या पोटात जे बाळ आहे ना त्यांना ते जन्मालाच येऊ द्यायचं नाही, कारण त्यांना सून म्हणून मी पसंतच नाही आहे. ओवी त्यांनी मला धमकी दिली अगं, जर तुला तुझ्या पोटातल्या बाळाची काळजी असेल तर माझ्या मुलाला कायमची सोडून जा. ओवी म्हणते, निशी तू नीरजला का नाही सांगितलं? तिने ती सांगण्याचा खूप प्रयत्न केला गं, पण त्यांचं ऑफिस, मीटिंग, पार्टी आणि त्यांची मैत्रीण यामध्ये मला वेळ कुठे आहे? मग मी तिथे कुणाच्या भरोशे राहणार आहे? पण ओवी माझंच चुकलं, मी एक साधी गावात वाढणारी मुलगी हायफाय कुटुंबात जाण्याच्या पहिले मलाच विचार करायला पाहिजे होता. त्यांनी एवढे धक्के दिले की माझे हातपाय गळून गेले. पण बघ ना, त्या देवालाच माझी काळजी म्हणून त्यांनी दादा आणि आईला तिथे पाठवलं, नाहीतर मी ह्या सगळ्याला कशी सामोरे जाणार होते गं. हे सगळं दाराच्या बाहेर उभं राहून उमा आणि रघुनाथ ऐकत असतात. मेघना अजिबात बदलली नाही हे ऐकून रघुनाथला खूप धक्का बसतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.